सभेला गर्दी जमवणारा एकमेव नेता म्हणजे गोपीनाथराव मुंडे. महाराष्ट्रात गोपीनाथराव मुंडे भारतीय जनता पक्षाचा चेहरा होते. महाराष्ट्रात एकमेव सभांना गर्दी जमवणारा नेता अशी मुंडेंची ओळख होती. मुंडेंच्या सभेला सर्वाधिक गर्दी होते हे पक्षाला चांगलेच माहीत होते. विशेषतः वंजारी समाज हा गोपीनाथ मुंडेच्या सर्वाधिक जवळचा होता. चाळीस वर्षांपासून गोपीनाथ मुंडे भारतीय जनता पक्षाशी जोडले गेले होते. सलग सदोतीस वर्षापासून निवडून येत होते. मुंडेंचे बाळासाहेब ठाकरेंशी युती होण्यापूर्वीपासून बावीस वर्ष जुने संबंध होते. गोपीनाथ मुंडे मुळात मराठवाड्यातील होते. त्यांना कोणतीही राजकीय वारसा मिळालेला नव्हता. भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात मोठे करण्याकरता भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात मोठे करण्याकरता गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजनांनी अवघा महाराष्ट्र पिंजून काढला. पुण्यात दोन हजार दहा साली बारा डिसेंबरला एका समारंभात भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांनी गोपीनाथ मुंडेंचा लोकनेता असा उल्लेख केला होता. या देशातील ओबीसी चळवळीचे गोपीनाथ मुंडे हे मोठे व झुंजार नेता होते. ओबीसींच्या संपूर्ण प्रश्नांची त्यांना उत्तम जाण होती. मंडल आयोगाने ओबीसींसाठी करून ठेवलेल्या शिफारशींचा त्यांचा चांगला अभ्यास होता. भाजपाचे नेते असल्यामुळे मुंडे यांना खुलेपणाने ओबीसी नेते म्हणून भूमिका बजावता येत येत नव्हती, हे वास्तवही नाकारता येत नाही. भाजपला अधिक व्यापक व मास पार्टी करण्याचे खरे श्रेय गोपीनाथ मुंडे यांना जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेत जाणीवपूर्वक नोंद करून ठेवलेल्या सोयी सवलती ओबीसींना मिळायलाच पाहिजेत अशी मुंडे यांची धारणा होती. ओबीसींच्या जनगणनेचे महत्त्व महाराष्ट्रातील गोपीनाथ मुंडे आणि छगन भुजबळ या दोन नेत्यांना जेवढे पटले होते तेवढे अन्य कुणालाही पटले नव्हते. म्हणूनच या प्रश्नांवर मुंडे यांनी दिल्लीत संसद हलवून सोडली होती. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha T V news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.